नमस्कार, माझे नाव GARGI KORGAONKAR. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज एक ऑगस्ट अर्थात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी. लोकमान्य टिळक यांच्या पवित्र स्मृतीस आणि महान जीवन कार्यास विनम्र अभिवादन करते. भारत देशावर इंग्रजांनी दीडशेपेक्षा जास्त वर्षे अन्याय केला. त्यांना भारतातून हाकलून देण्यासाठी अनेक देशभक्तांनी सर्वस्व अर्पण केले. त्यापैकी एक महत्त्वाचे नाव म्हणजे लोकमान्य टिळक. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास ज्यांच्या नावाशिवाय पूर्णच होऊ शकत नाही असे नाव म्हणजे लोकमान्य टिळक. एक प्रखर भारतीय राष्ट्रवादी, एक आदर्श शिक्षक, समाजसुधारक आणि देशप्रेमी स्वातंत्र्य सैनिक असलेले युगपुरुष म्हणजे लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजांना धाडसाने आणि आत्मविश्वासाने सांगणारे तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. लहानपणी लोकमान्य टिळकांना सर्वजण बाळ म्हणायचे. बाळ ते लोकमान्य हा इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरलेला जीवन प्रवास खूपच प्रेरणादायी आहे. शालेय जीवनात लोकमान्य गणित विषयात अत्यंत हुशार होते. पुढील आयुष्यात त्यांनी आपल्या प्रखर देशभक्ती आणि जहाल विचारांच्या जोरावर इंग्रजांना त्यांचे गणित बदलण्यास भाग पाडले. लोकमान्य टिळक शाळेत असतानाचा हा प्रसंग. एकदा टिळकांच्या वर्गात परीक्षा सुरू होती. गणिताची प्रश्नपत्रिका हाती येताच त्यांनी प्रश्नपत्रिका वाचली. त्यात सूचना देण्यात आली होती, या पाच प्रश्नांपैकी कुठलेही चार प्रश्न सोडवा. पण टिळकांनी पाचही प्रश्न सोडवले आणि शेवटी लिहिले, या पाचही प्रश्नांपैकी कुठलेही चार प्रश्न तपासा. बघा केवढा हा आत्मविश्वास. असा आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करायचा असेल तर अभ्यासाशिवाय, कष्टाशिवाय दुसरा पर्याय नाही. समाज एक व्हावा, समाजात एकता निर्माण व्हावी यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केले. तसेच ज्यांच्या जीवन चारित्र्याने माणसामध्ये स्वाभिमान जागृत होतो असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजयंती उत्सव सुरू केला. हे उत्सव सुरू करण्यामागे लोकमान्यांचा फार मोठा दृष्टिकोन होता. टिळकांचे विचार इतके प्रभावी होते की त्यांचे निधन होऊन एकशे एकशे चार वर्षे झाली तरीही त्यांचे विचार आजही जिवंत आहेत, प्रेरणा देत आहेत. अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वास विनम्र अभिवादन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.